श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. स्वामी तुम्हाला सांगू इच्छित आहेत, जे भूतकाळात घडून गेले ते चांगलेच घडले, जे वर्तमानात घडत आहे ते चांगल्यासाठी घडत आहे आणि जे भविष्यात घडणार आहे ते सुद्धा चांगल्यासाठीच घडणार आहे. कर्म करत राहा, फलाची चिंता नको बाळांनो, त्यासाठी मी समर्थ आहे. जर तुम्ही तुमचे लक्ष गाठण्यात अपयशस्वी झालात तर तुमची रणनीती बदला, तुमचे लक्ष नाही. आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र आहे, अपेक्षा स्वतःकडून ठेवा, समोरच्याकडून नका. प्रत्येकावर विश्वास ठेवू नका, कारण साखर आणि मीठ दोघांना एकच रंग आहे. काही वेळ आपल्याला त्रास होणे गरजेचे असते. आपण वाईट आहोत नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचे हे कळण्यासाठी. जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून नव्हे, तर त्यांनी आपल्या माणसांवर केलेले प्रेम गमावण्याची भीती वाटते म्हणून. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुलकीप्रमाणे येतात आणि जातात, पण काही अशी असतात जी मनात जागा घेतात. हीच गोड माणसे जीवनाचा अर्थ सांगतात आणि ओठावर हसू खुलवतात आणि अश्रूही पुसतात. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसाकडून घेतो. तुम्ही जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही नाही आवडलात त्याच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा कधीच होणार नाही. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. जवळच्या व्यक्तीकडून आपल्याला काही उपदेश मिळाले आणि त्या उपदेशामध्ये मनाला खंत देणारी प्रस्तावना असली म्हणजे आपली काही चूक नसताना देखील आपल्याबद्दल चुकीचे काही वर्तविले असेल तर त्या स्थितीला आपले मन आपल्याला खूप काही शिकून जाते. म्हणजे आपण पण कुठेतरी चुकत असतो याचा आढावा देते. राग प्रत्येकालाच येतो, पण आपलं घर आनंदी असावं म्हणून एका वेळी एकाने चिडावं. आयुष्य थोडंच असावं, पण आपल्या माणसाला ओढ लावणारे असावं. थोडंच जगावं, पण जन्मोजन्मीचे प्रेम असं द्यावं की घेणाऱ्याची ओंजल अपुरी पडावी. शब्दापेक्षा सोबतचं सामर्थ्य जास्त असते, म्हणूनच मैत्रीचं खरं समाधान खांद्यावरच्या हातात असतं. मैत्री अशी करा जी दिसली नाही तरी पण जाणवली पाहिजे.
आपली कल्पना भय निर्माण करते. भगवंत मला सांभाळणार आहे ही वस्तुस्थिती आहे. भगवंत नामस्वरूप आहे. आपण त्याच्या नामात गुंतून राहिलो तर त्याचे सहाय्य कसे मिळते याचा अनुभव आपोआप येईल. माझे कर्तव्य मी केले आहे ना? ते करत असताना मी अनिती अधर्माने वागलो नाही ना? आता जे व्हायचे ते होऊ दे, कुठे काळजी करा. ही वृत्ती ठेवून जगात जो वागेल तोच मनुष्य सुखी होईल. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.